सोशल मीडियावर बालकांचे अश्लील व्हिडिओ कुणीही शेअर करू नये. जर शेअर केले तर सायबर पोलिसांचा त्यांच्यावर वाच असतो. नाशिकमध्ये सोशल मीडियावर अश्लील व्हिडिओ शेअर केल्याप्रकरणी वर्षभरात 3 गुन्हे दाखल झाले आहेत. विशेष म्हणजे पहिला गुन्हा एका तरुणीवर गुन्हा दाखल झाला होता. या तरुणीचे इंस्टाग्राम अकाउंट हॅक झाले होते. या संदर्भात तिने सायबर पोलीस ठाण्यांकडे विचारणा केली असता धक्कादायक माहिती उघडकीस आली. तिचे सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर फॉलोअर्स होते. ही बाब तिच्या वर्गातील एका मित्राला खटकली. या मित्राने तिला एक लिंक पाठवली आणि सांगितले की एक अनोळखी लिंक आहे, त्यावर तू क्लिक कर. तिने त्याच्यावर विश्वास ठेवून त्या लिंकवर क्लिक करून ती लिंक पुढे फॉरवर्ड केली, पण प्रत्यक्षात ही लिंक एक अश्लील लिंक असल्यामुळे इंस्टाग्राम तिचे अकाउंट ब्लॉक झाले. सोशल मीडियावर अश्लील व्हिडिओ व्हायरल करणे किंवा लिंकवर क्लिक करणे किती धोकादायक असते हे आजच्या एका घटनेवरून समोर आले आहे. या संदर्भात आम्ही नाशिक शहर सायबर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुभाष ढवळे यांच्याशी संवाद साधला असता ते म्हणाले की, सर, Child Pornography संदर्भात एक गुन्हा दाखल झाला आहे, काय सांगताल?
आपलं महानगरच्या माध्यमातून मी वरिष्ठ पोलीस निरीक्षक, सायबर पोलीस ठाणे, नाशिक शहर, सर्व जनतेला आवाहन करतो की आपण ज्या ज्या सोशल मीडिया ग्रुपवर सदस्य आहात, त्यामध्ये फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, व्हॉट्सअप असेल, स्नॅपचॅट असेल किंवा गुगल सर्च करत असाल, सर्वांना मी आवाहन करतो की तुमच्यावर एक जागतिक स्वयंसेवी संघटना आहे, National Centre for Missing and Exploited Children, ही अमेरिकेतली संस्था आहे. तुम्ही कोणकोणत्या पोस्ट तुम्हाला येत आहेत, कोणकोणत्या पोस्ट तुमच्याकडून जात आहेत, त्या सर्वावर लक्ष ठेवून ही स्वयंसेवी संस्था आहे. तुम्ही जर लहान मुलांच्या लैंगिकतेसंदर्भातील काही व्हिडिओ तुम्हाला येत असतील किंवा तुम्ही कुणाला फॉरवर्ड करत असाल तर त्यावर ही संघटना लक्ष ठेवते. ही संघटना तुम्ही असा एखादा व्हिडिओ पाठवला तर त्याची सर्व माहिती तुमच्या वैयक्तिक माहितीसह ही National Crime Records Bureau भारताच्या संघटनेला देते. भारताच्या संघटनेकडून ती केंद्राच्या संघटनेनंतर आल्यानंतर ती तिथून महाराष्ट्र सायबर सेलला येते. महाराष्ट्र सायबर सेलच्या माध्यमातून संबंधित पोलीस आयुक्त कार्यालय किंवा पोलीस अधीक्षक कार्यालयाला ती माहिती पाठवली जाते आणि त्या पोलीस अधीक्षक त्या घटकातील सायबर पोलीस ठाण्याच्या मदतीने सायबर पोलीस ठाणे तुमच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला जातो. त्यामुळे जरी कोणाला वाटत असेल की चाइल्ड पोर्नोग्राफीच्या संदर्भात कुठल्या पोस्ट त्या फॉरवर्ड करत असतील किंवा रेकॉर्ड करत असतील तर त्यांच्यावर जागतिक संघटना लक्ष ठेवून आहे आणि तुम्ही त्यामध्ये 100% पकडले जाल याची खात्री आहे. त्याच्यामुळे माझे सर्व नागरिकांना आवाहन आहे की त्यांनी अशा प्रकारचे Child Pornography, लहान मुलांच्या लैंगिकतेसंदर्भातील कोणतेही व्हिडिओ हे पाठवू नयेत, शेअर करू नयेत किंवा कोणी शेअर करत असेल तर त्यांना तसे करण्यास प्रतिबंध करावा.
सोशल मीडियावर अनोळखी लिंक कुणीही व्हायरल करू नये. ती लिंक व्हायरल केल्यावर आपली वैयक्तिक माहिती आणि बँक खात्यातील पैसे जाऊ शकतात. त्यामुळे नागरिकांनी सोशल मीडियावर सजग राहावे असे आवाहन सायबर पोलिसांनी केले आहे. कॅमेरामन भाऊसाहेब पवारसह सुशांत किरवे, my Mahanagar, Nashik.